हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत chicken शेजवान फ्राईड राईस. त्यासाठी आपण घेतलेला आहे chicken घेतलेला आहे फ्राय करू फ्राय करून. त्या त्यानंतर कोबी, कोथिंबीर, कांद्याची पात घेतलेली आहे, शिमला घेतलेली आहे. त्यानंतर थोडासा लसूण घेतलेला आहे चॉप करून छोटा, अद्रकचे तुकडे घेतलेले आहे थोडे बारीक करून, कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण chicken फ्राय राईस बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चॉप केलेला लसूण. लसूण तेलामध्ये चांगला फ्राय होऊन द्यायचा. लसूण चांगला फ्राय झाल्यानंतर आपण त्यात अद्रकचे तुकडे टाकलेले आहेत, ते चांगले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर कांदा थोडासा एकदम लाईट फ्राय करायचं सर्व हे. त्यानंतर कोबी टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेला आहे कांद्याची पात, शिमला टाकलेले आहे. हे सर्व थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. राईस शिजवताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच टाकायचं. त्यानंतर आपण ग्रीन चिली सॉस टाकत आहोत त्यामध्ये. त्यानंतर रेड चिली सॉस टाकलेला आहे. त्यानंतर सोया सॉस टाकत आहोत त्यामध्ये. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत शेजवान चटणी. शेजवान चटणी चांगली मिक्स करून घ्यायची त्यामध्ये. बघू शकता मसाला चांगला मिक्स झालेला आहे भाज्यांमध्ये. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत राईस शिजून घेतलेला. बघू शकता किती छान सुटसुटीत राईस झालेला आहे.
तर आपण हे छान मिक्स करून घेऊया, एकदम सुट्टा एकत्र छान करून घेऊया आपण त्याला मिक्स करून घेऊया. सर्व मसाला लागला पाहिजे राईसला असा. बघू शकता आपला राईस छान मिक्स झालेला आहे. त्यानंतर आपण अंड फ्राय करून घेतलेलं आहे ते टाकूया, त्यामध्ये ॲड करूया. त्यानंतर आपण chicken फ्राय केलेलं आहे ते पण त्यामध्ये ॲड करूया. बघू शकता आपला चिकन फ्राय राईस किती सुंदर आणि छान दिसत आहे. हे सर्व छान मिक्स करून घेऊया त्यामध्ये. आता छान मिक्स झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती छान चिकन फ्राईड राईस तयार आहे खाण्यासाठी. घरी एकदा नक्की करून बघा.